पुण्यात गोवंश हत्या आणि गोहत्या याच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे नेते वसंत मोरे यांचा हातोडा पुण्यात गायींची कत्तल करणाऱ्यांचा पर्दाफाश कत्तल करणाऱ्याचा नाव ऐकून विश्वास बसणार नाही पुणे कात्रज भागातील मांगडेवाडी सर्वे नंबर पाच या परिसरात एक धक्कादायक प्रकार घडला रस्त्यावरती फिरणाऱ्या गायांना धरून बजरंगबली हनुमान यांच्या फोटो लावलेल्या घरासमोरील गोठ्यात गायीची कत्तल करण्यात आली आहे पण गायची कत्तल करणारा मुस्लिम नसून मग तो कोण त्याने ही गायींची कत्तल का केली असावी ते सगळं ऐकून आपल्याला धक्काच बसेल जणू आपल्या पायाखालची जमीन सरकेल अशा कत्तल करणाऱ्यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते जे पुण्यात सर्व जाती धर्माच्या लोकांसोबत अगदी मनमिलाव प्रेमाने राहतात कोणतेही काम असो एक कॉल प्रश्न सॉल्व असे व्यक्तिमत्त्व ठेवणारे माननीय वसंत मोरे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते यांनी केला पर्दाफाश व कत्तल केलेल्या जागेची व दावनाची केली थोडफोड काय सत्य आहे हे जाणून घेऊया शिवसेना नेते वसंत मोरे यांच्याकडून आपण पाहत आहोत युट्यूब चॅनल एस के एफ न्यूज पाथरी नमस्कार आज आपण आमच्या कात्रज भागातील मांगडेवाडी पाच या सर्व नंबरच्या परिसरामध्ये आहोत काल या ठिकाणी हा जो काही गोठा दिसतोय हे गोठ्यामध्ये काल एक प्रकार घडला अजून किती घडलेत माहीत नाही परंतु इकडं बऱ्याच दिवसापासून चालू होता असं म्हणणे काल या ठिकाणी साडेसातच्या टायमाला या ठिकाणी एक गायीची हत्या करण्यात आली आणि तो संबंधित खबर पोलीस स्टेशनला गेली त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन तीन लोकांना अटक करण्यात आली आहे आणि हा विषय एवढा घाणड आहे आणि मला वाटते की तो आमच्या भागामध्ये घडला नको वाहिलं होतं ही घृणास्पद प्रकारे हा आणि विशेषतः वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हा नालायक हा आपल्या हिंदू धर्मामधला आहे विशेषत मला सांगायला सुद्धा लाज वाटते की हा ब्राह्मण समाजावरती हा कलंक आहे की ज्या समाजामध्ये लोक स्वतःला एवढं मानतात आपण त्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चा करतो अशा माणसाच्या एका माणसानी घरातल्या माणसाने अशा माणसानी या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग करावेत हे मला वाटतं की माझ्या मानाला तरी वैयक्तिक बिलकुल पटणार नाही आहे ही आपण इथं पाहू शकतो हा जो संपूर्ण भाग दिसतो हो। हे आत्तासुद्धा पोलिसांनी या, या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि इथं साधारण आत्ता आठ ते दहा गायी आणि छोटी वासरं पण होती आणि इथं ह्या भागामध्ये समोर इथंच इथं इता गायीची हत्या करण्यात आली इथं गायी बांधण्यात आली आणि एक गायी इथं मारली आणि तो संबंध संबंधित नाराधम आराम करतो त्याला संध्याकाळपर्यंत जामीन होईल त्याला पण मला वाटतं की या अशा लोकांना ज्यांच्या नावाखाली हे अशा प्रकारचे धंदे चालू आहेत आपण इथून जो पाहिलं तर संपूर्ण ह्या भागामधून इथून सगळं ते इथून रक्त वाहून गेलेलं आहे खाली ते गाईचं काय तिचा आत्मा म्हणला असेल एक विषय या ठिकाणी झाला ह्याच्या मागून अजून किती विषय झाले असतील इथं सांगता येत नाही आणि मला वाटतं की ह्याच्यावरती आम्ही पुणे महानगरपालिकेची कारवाई शंभर टक्के घेणार की जर अशा पद्धतीने लोक इथं जानवर बांधलेल्या आहेत आज आता सुद्धा तुम्ही पाहू शकता ही सगळी इंजेक्शन्स आहेत त्याचे बेऊश करण्याचे सांगतात आहे ही लोक की इंजेक्शन याचे आहेत म्हणून परंतु हे इंजेक्शन जे आहेत ते हे जानवर बेशुद्ध करण्याची इंजेक्शन हा पब्लिक प्लेसमधला विषय आहे लोकांच्या भागामध्ये झालेला विषय माळ हे आपण पाहू शकतो इथं बजरंग फोटो आहे माळ लावली त्यांनी तिथं आणि अशा ठिकाणी हे यांचं भांडवल आहे इथं आज सुद्धा लोक म्हणतात की नाही का कि बाबा इथं जो प्रकार घडला तो प्रकार चुकीचा आहे या असल्या प्रकाराचा आम्ही आमच्या भागामध्ये जाहीर निषेध करतो आम्ही स्वतः हिंदू आहोत मी स्वतः एका शेतकऱ्याचा पोरग आहे आणि मला माहिती आहे कशा पद्धतीने ह्या जनावराचा जीव कसा तारफडला असेल पोलिसांनी ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे ह्यांचा जामीन नाही झाला पाहिजे जर यांचे जामीन झाले मी तर महानगरपालिकेमधनं हे सगळं जमीन दोस्त करणार असे परत डेरिंगात्रच भागामध्ये मला कुणीही करताना दिसलं नाही पाहिजे आणि जर करताना दिसलं तर त्याच्यामध्ये आम्ही परिणामांची कधी आजपर्यंत कधीच आम्ही अपेक्षा केलेली नाहीये आणि करणार पण नाही त्यामुळं याच्याकडं जर हा इथं तिकडचं पण ज्या ठिकाणी यांच्यामध्ये एवढ्या डेअरिंग येतात या लोकांच्या की ही लोक जनवर इथं बांधून मारत असतील तर यांच्या ह्या दावणी आहेत ना ज्या धावणीला ही जनवरं बांधतात ते कसं तारफडलं असेल ते जानवर हे आज फक्त दावण तोडली आहे जर काम इथं परत चालू झालं ना ह्याला बी फडलेशिवाय राहणार सगळे तोडायचं सगळी दावून तोडायची अख्खी परत इथं जानवर मानता नाही आलं बाई तू धर्मामध्ये राहून तर अशा पद्धतीने तुम्ही कामं करत असताल तर तुम्हाला अशाच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल या ठिकाणी ज्या दावणीमध्ये दहा अकरा जनावर या ठिकाणी होती कार्पोरेशन कारवाई करल तेव्हा करल काय होईल तेव्हा होईल हे एक खालच्या बाजूला सुद्धा ह्याच्या सुद्धा खालच्या बाजूला मार मारसेल एक फाट्या पहिले तू जर एक मला ना तर मला हा उदय मार हा असं मार मध्ये उद्या येते रे बू लस आम्ही फक्त नाव पाडली त्याची परत जानवर नाही बांधली पाहिजे बस केलं बस केलं जाऊ फक्त आम्ही बाकी काही केलेलं नाही मी आता रितसर कारवाई सगळी कॉर्पोरेशन मधनं लावणार पडलं आता फक्त मला आता अवैधच आहे ते आवैच आहे साहेब शंभर टक्के अहो साहेब ते बघितले फोटो मी सगळे मी पण शेतकऱ्याच्या पोटचं आहे साहेब करतो फोन आणत माझा बाप पण शेतकरी आहे माझ्या आज पंचवीस जनवर आहेत मला माहिती आहे आम्ही किती जनवरांना जीव लावतो तुम्ही मला मला एक कळते साहेब आता मला तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे की याच्यामध्ये तुमचा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट गेला पाहिजे कि अनधिकृत म्हणून नाही आवैतेच आहे शंभर टक्के आहे दोन दोन चार चार वेळा साहेब हात दुसऱ्यांदा सापडलाय परत हा दुसऱ्यांदा या म्हणजे यांच्या डिअरिंग किती हो यांच्या दीड हजारा राहणार हा कुठल्या समाजामधला आहे लाज वाटले पाहिजे ब्राह्मण समाजामधला फक्त फक्त आता आम्ही दावणी कारवाई केली ती आता आम्ही इथं जनवराचे दावण परत यांनी जानवर इथं पाहतले नाही पाहिजेत जनवारांच्या दावणीवरती कारवाई केली जेणेकरून जानवर इथं परत आले नाही पाहिजेत पोलिसांनी एवढ्या ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे जे काय मला माहिती आहे की हा आज नाही हा बऱ्याच वर्षापासून याचा इथं हा उद्योग चालू आहे रोडनी फिरणाऱ्या गाया हा गुंगोळा करून इथं आणतो खालच्या बाजू सुद्धा तिथं पाहिलं झाडी झोडपांमध्ये तिथं सुद्धा त्यांनी दावणी केलेल्या आहेत जनावरांच्या इथं घुंगरं पडलेली आहेत दावणी अजून पडलेली आहेत मुसक्या पडलेल्या आहेत एवढ्या सगळ्या गोष्टी इथं जनावरांच्या अजून पडलेल्या आहेत आणि आता तो आज बैल होईल त्याला तो बेलेबल आहे त्याला जेवढे काही मी बघितलं ना आज मला हे करण्यामागचा माझा उद्देश आज आहे की याच्यामध्ये या लोकांना जरा बसलेला आहे तुम्हाला काय तुमच्या झकमाऱ्या करायच्या ना तुम्हाला जिथं कुठं तुमचे चालू आहेत तिकडे करा माझ्या परिसरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी असले विषय चालू देणार नाही आणि मग ह्याच्यामध्ये आज मी फक्त कारवाई दावणीवरती केली आहे नेक्स्ट टाईम जर मला या कुठल्या गोष्टी आढळल्या दिसल्या तर मग आमच्या हातनं काय होईल आम्ही सांगू शकत नाही तेव्हा आज आमची पोलिसांना पण हात जोडून विनंती की ह्याचा रिपोर्ट घ्यायला पाहिजे अनधिकृत आहे ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे इथं गाय मारलेले मी फोटो बघितलेले आहेत रक्ताचे पाट खाली फॉरेस्टमध्ये वाहिलेले आम्ही पाहिलेले आहेत इथली लोकं सांगतात ना ही एवढ्या आउट साईडला आहे एका बाजूला आहे एका बाजूला गोठा करून हा जर अशा पद्धतीने जानवर मारत असेल ना ह्याच्यावरती ह्याला ह्याच्या मागं कोण आहे अजून किती जण आहेत पळून गेलेले तीन जण बाकीचे ते कुठे गेले तोपर्यंत ह्याला आज पी सी मिळणं गरजेचं आहे कारण बाकीचे आरोपी अजून सापडलेले नाही तेव्हा ह्याला अवेलेबल करू नका माझी हात जोडून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांना विनंती आहे की साहेब तुम्ही याच्यामध्ये लक्ष द्या आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे ह्याला अटक झालेली आहे ह्याच्याबरोबरचा एकच अटक झाला आहे तीन इथनं खाल्लं फॉरेस्टमधून पळून गेलेत पण यांच्यावरती कारवाई नाही झाली तर त्याच्यानंतर नाही का वेन तुमचा रिपोर्ट मला ह्याच्या संदर्भात गेला पाहिजे की हे सगळं अनधिकृत आहे हे महानगरपालिकेला कळून ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे हीच आमची एक मागणी आहे जयराम जय शिवरा जय 다